हिलरेंज माध्यमिक विद्यालय भिलार, केंद्र भिलार. हे युवा क्लब अंतर्गत अनेक विषय आहेत. आपण या ठिकाणी पुस्तक वाचन हा विषय केला आहे. आता आपल्याला असं वाटतं की जर आपल्याला एखादी गोष्ट वाचायची आहे, तर त्यासाठी पुस्तकाची आवश्यकता आहे. पण इथं आपण हे बारकोड तयार केले. यातला कोणताही एक बारकोड स्कॅन केला ना,
Q R code.
यातला कोणताही क्यू आर कोड स्कॅन केला ना की आपल्याला त्याच्याबद्दलची गोष्ट ऐक ऐकायला येते. त्यामुळं हे वाचनासाठी उपयुक्त आहे. त्या साईडला आपण हे शिक्षकांसाठी ए I tools आहेत. आपल्याला माहिती आहे की चॅट जी पी टी, Gemini आणि अलेक्सा ह्याच्यावर आपण कोणताही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आपल्याला लगेच मिळतं. त्याचप्रमाणे हे तीन ॲप, परत हा मर्लिन एक आहे, त्याच्यावर आपल्याला ट्रान्सलेशन परत अनेक विषयांची माहिती भेटू शकते. नंतर हा इलेवन लॅब्स, ह्याच्यावर आपण तीसपेक्षा अनेक भाषा शिकू शकतो. त्यानंतर एलिसिट, त्याच्यावर आपला अनेक पी डी एफ आपण अपलोड करू शकतो. परत नोटबुक लॅ एल एमवर पण आपण पी डी एफ अपलोड करू शकतो. त्यानंतर गुगल ट्रान्सलेशन, त्याच्यावर इंग्रजी शब्दाचा मराठी अर्थ किंवा मराठी शब्दाचा इंग्रजी अर्थ आपल्याला भेटू शकतो भेटू शकतो.
सोपी आम्हाला दाखवायला पाहिजे.